सतीश उर्फ खोक्या भोसले सध्या माध्यमांवर चर्चेत असणारं नाव. बीड जिल्ह्यातील या खोक्या भाईच्या गुन्ह्याची मोठी यादी समोर आली आहे, ज्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे त्याने आतापर्यंत 200 पेक्षा जास्त वन्यजीवांची शिकार केल्याचा आणि तस्करी केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. शिकार करण्यात आलेल्या प्राण्यांमध्ये हरिण, काळवीट, ससे, मोर अशा प्राण्यांचा समावेश असल्याचं बोलल्या जात आहे. ग्रामस्थांच्या या आरोपानंतर वन विभाग देखील ॲक्शन मोडवर आला असून त्यांनी खोक्या भाईच्या घराची झडती घेतली आहे, ज्यामध्ये हरणाच्या मटणाच्या पार्ट्या केल्याचे अवशेष तसंच वाळलेल्या जनावरांचं मांस आणि शिकारीसाठी लागणारं साहित्य आढळून आलंय. आता यानंतर वन विभागाने त्याच्यावर कारवाई करण्याचा इशारा दिलाय. पण एक प्रश्न उपस्थित होतोय की त्याच्यावर कारवाई काय होणार? वन्यजीवांची शिकार केल्यानंतर किंवा त्यांच्या तस्करीवर कोणता कायदा आहे, त्या कायद्यात कोणत्या शिक्षेचं प्रावधान दिलंय, त्यावरच आजच्या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी तर जाणून घेऊयात की खोक्या भाईचं प्रकरण समोर कसं आलं. 5 मार्च रोजी समाज माध्यमांवर एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामध्ये पांढऱ्या रंगाचे कपडे घातलेला एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीस अमानुषपणे मारहाण करताना दिसत होता. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संबंधित व्यक्तीची ओळख पटली आणि त्याचं नाव समोर आलं, सतीश उर्फ खोक्या भोसले. बीड जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्याचा रहिवासी असलेला खोक्या भोसले हा भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी होता. तसंच भाजप आमदार sureshdhas यांचा देखील तो निकटवर्तीय मानला जातो. त्याचं हे प्रकरण समोर आल्यानंतर त्याच्या इतर प्रकरणावरून देखील पडदा उठायला सुरुवात झाली, ज्यात शिकारीच्या प्रकरणाचा देखील समावेश होता. झालं असं की शिरूर तालुक्यातील बावी गावचे रहिवासी दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणेंच्या शेतात खोक्या भोसलेने हरणाची शिकार करण्यासाठी जाळं लावलं. त्यात एक हरण अडकलं, पण ढाकणे पिता पुत्राला त्या अडकलेल्या हरणाची दया आली आणि त्यांनी ते हरण सोडवण्यासाठी पुढाकार घेतला. पण जेव्हा ही बाब खोक्याला कळाली तेव्हा त्यांनी ढाकणे पिता पुत्राला बेदम मारहाण केली. त्यामध्ये दिलीप ढाकणे आणि त्यांच्या फासोळ्या मोडल्या, पण महेश ढाकणेचे सर्व दात पडले आणि त्याचा पाय देखील फ्रॅक्चर झाला. पुढे खोक्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ढाकणे पिता पुत्र देखील समोर आले आणि त्यांनी खोक्या विरोधात कारवाई करण्याची मागणी केली. खोक्याभाई हा वन्यजीवांची शिकार करून त्याचं मांस खायचा तसंच तस्करी देखील करायचा. तर वन विभागाने त्याच्यावर कारवाईचा बडगा उगारला आणि त्याच्या घरावर छापेमारी केली. यामध्ये समोर आलेल्या माहितीनुसार खोक्याच्या घरामध्ये पोलिसांना वाळलेल्या जनावरांचं मांस आणि शिकारीसाठी लागणारं साहित्य आढळून आलं. हे सर्व साहित्य जप्त करण्यात आलंय आणि आता त्याच्यावर 1972च्या वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे. आता भारतात प्राण्यांच्या संरक्षणासाठी तयार करण्यात आलेल्या या कायद्याचा इतिहास पाहिला तर याची मुळं आपल्याला ब्रिटिश काळात मिळेल.
ब्रिटिश सरकारने 1887 मध्ये सर्वात आधी वन्य पक्षी संरक्षण कायदा लागू केला होता. त्यानंतर 1912 आणि 1935 मध्ये या कायद्यात संशोधन करण्यात आलं. पुढे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील हा कायदा सुरू होता. स्वातंत्र्यानंतर 1960 साली पहिल्यांदा त्याच्यात तरतूद करण्यात आली. पण तरी देखील प्राण्यांची शिकार होणं काही कमी नव्हतं. त्यामुळे तत्कालीन भारत सरकारने 1972 साली वन्यजीव संरक्षण कायदा सादर केला. या कायद्याअंतर्गत प्रत्येक राज्यासाठी वन्यजीव सल्लागार मंडळाची स्थापना करण्यात आली, ज्यात प्रमुख पद हे मुख्यमंत्र्यांकडे होतं. तसंच जंगली प्राण्यांची शिकार आणि तस्करीवर प्रतिबंध घालण्यासाठी कठोर शिक्षेची तरतूद देखील केली गेली. ही शिक्षा वन्यजीव संरक्षण कायद्याच्या 6 अनुसूचीत विभाजित केलेल्या प्राण्यांवर ठरलेली आहे. आता खोक्या भाईवर काळवीट, हरिण, मोर आणि सशाची शिकार केल्याचा आरोप आहे. त्यानुसार पाहायला गेलं तर वन्यजीव संरक्षण कायद्याच्या अनुसूची 1चा भाग 1 हा सस्तन प्राण्यासंदर्भातला आहे, ज्यामध्ये काळवीट किंवा हरणाची नोंद केली गेली आहे. या प्राण्यांची शिकार केल्यास कलम 9 नुसार कमीत कमी 3 वर्ष तर जास्तीत जास्त 7 वर्ष कारावासाची शिक्षा होऊ शकते. शिवाय 10,000 रुपयांपासून 25,000 रुपयांचा दंड देखील सुनावण्यात येऊ शकतो. याच अनुसूचीच्या भाग 3 मध्ये पक्ष्यांना विभाजित करण्यात आलंय, ज्यामध्ये मोराचा समावेश आहे. मोराची शिकार केल्यास किंवा मोराचे पीस विकल्यास कलम 9 अंतर्गतच कारवाई केली जाईल आणि 3 ते 7 वर्षांची शिक्षा तसंच 10,000 रुपयांपासून 25,000 रुपयांपर्यंतचा दंड सुनावण्यात येईल. तर वन्यजीव संरक्षण कायद्याच्या अनुसूचित 4 मध्ये सशाची शिकार करण्यासंदर्भात भाष्य केलं गेलंय. सशाची शिकार केल्यास कलम 11 उपकलम 1 अंतर्गत 7 वर्ष शिक्षा आणि 10,000 रुपयांपासून ते 25,000 रुपयांपर्यंत दंड घेतला जाऊ शकतोय. आता या सगळ्यात जर पाहायला गेलं तर सतीश उर्फ खोक्या भोसले याने 200 प्राण्यांची शिकार केल्याचा आरोप आहे. तसंच त्याच्या घरात या संदर्भातले पुरावे देखील सापडलेत. त्यामुळे खोक्या भोसले हा कमीत कमी 7 वर्षांसाठी तरी तुरुंगात जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पण अर्थात हे सगळं न्यायालयात सिद्ध होणं गरजेचं आहे. त्यामुळे आता या प्रकरणात काय होतं, खोक्या भोसलेला कधी अटक होते, तो कधी सापडणार हे तर भविष्यातच कळेल. तोपर्यंत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच सांगा. धन्यवाद.